विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस जुन्नर विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यशील दादा सोपानशेठ शेरकर यांच्या प्रचारार्थ आज आपल्या राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटामध्ये आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या भारताच्या संसदेमध्ये शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, कष्टकऱ्यांच्या आणि महिलांच्या प्रश्नावरती सातत्याने आवाज उठवणाऱ्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर शिवसेनेचे उपनेते सन्माननीय बबनरावजी थोरात साहेब, आपले लाडके उमेदवार सत्यशील दादा शेरकर, व्यासपीठावरती उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, काँग्रेस पक्ष, आम आदमी पक्ष आणि सर्व संलग्न असणाऱ्या पक्षांचे सर्व मान्यवर पदाधिकारी सगळ्यांचे या ठिकाणी मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. अशाच प्रकारच्या एका मोठ्या गर्दीमध्ये काही दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्या प्रचारार्थ सुप्रियाताई या ठिकाणी उपस्थित झालेल्या होत्या आणि या जल्लोषामध्ये राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातील आपण सगळ्या बंधू भगिनींनी त्यांचं जल्लोषामध्ये स्वागत केलेलं होतं. आजही पुन्हा योगायोग आहे, आजही सत्यशील दादांच्या प्रचारासाठी ताई या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहे. ताई आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना मानणारा राजुरी आणि राजुरी पंचक्रोशीचा असणारा हा परिसर सातत्याने या जुन्नर तालुक्यामध्ये आजपर्यंत पवार साहेब जेवढ्या वेळा आले असतील त्यातल्या जास्तीत जास्त वेळा राजुरी गावामध्ये आलेला आहे. सातत्याने पवार साहेबांनी राजकीय जीवनामध्ये जी भूमिका घेतली त्या भूमिकेला पाठबळ देण्याचं काम या भागातील पूर्वीच्या नेते मंडळींनी केलं आणि आजची नेते मंडळी करत आहे. ज्यांचा उल्लेख सातत्याने पवार साहेबांच्या भाषणामध्ये असतो ते स्वर्गीय रामचंद्र पाटील औटे असतील, स्वर्गीय हरिभाऊ शेठ गुंजाळ असतील, स्वर्गीय दर्शन शेठ काकडे असतील, स्वर्गीय जांभर शेठ तांबे असतील, या सगळ्या मंडळींनी आणि माळशेज हायवे समृद्ध करण्याचा, तालुका समृद्ध करण्याचा मनापासूनचा प्रयत्न केला. आज सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या विभागातील सर्व मान्यवर मंडळींनी काही दिवसापूर्वी ज्यावेळेला पक्षाचं बागण झालं त्यावेळेला निर्णय घेतला की आपण सगळ्यांनी आदरणीय पवार साहेबांच्या बरोबरीने जायचं आणि लोकसभा निवडणुकीमध्ये या राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटाने हे दाखवून दिलं की जवळपास सव्वा नऊ हजार मतांचं मताधिक्य राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटाने डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांना दिलं आणि जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताधिक्य देण्याचं काम या राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू भगिनींनी केलेलं आहे. आज ताई मी अगदी पाच मिनिटामध्ये आमच्या विभागातले काही प्रश्न आपल्या समोर मांडणार आहे. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर जे प्रश्न सातत्याने आमच्या सगळ्या मंडळींच्या या भागातले प्रलंबित राहिलेले आहेत ते प्रश्न आपण त्या ठिकाणी सोडवण्यासाठी आपण सगळ्या मंडळींनी प्रयत्न करावा यासाठी आपल्या समोर ते प्रश्न मांडतो. त्याचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की अनेक वर्षापासून सिंचनापासून आमचा आणे पठार विभाग त्या ठिकाणी वंचित राहिलेला आहे. कुठल्याही परिस्थितीत येणाऱ्या काळामध्ये आणे पठारावरच्या आणे नळवणे, शिंदवडी, पेमदर या सगळ्या गावांसाठी त्या ठिकाणी पाण्याची सुविधा उपलब्ध होऊ शकली पाहिजे. कारण त्या ठिकाणी असणारा आमचा शेतकरी ज्याच्याकडे जमीन आहे पण पाणी नाही आणि पाणी नसल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये आर्थिक स्थिरता प्राप्त होत नाही, त्यामुळे त्यांना ती आर्थिक स्थिरता प्राप्त करायची असेल तर त्यांना पाणी मिळालं पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्या मंडळींनी प्रयत्न करावे. दुसरा सगळ्यात महत्वाचा प्रश्न, या पूर्व भागातल्या जवळपास नऊ दहा गावांमधून पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग जात आहे की ज्याच्यामध्ये आमच्या सगळ्यांच्या बागायती जमिनी जात आहेत, शेकडो एकर जमीन त्यामध्ये जात आहे आणि आमच्या सगळ्या नऊ दहा गावांचा त्या प्रकल्पाला विरोध आहे, त्या जमिनी जाण्यासाठीचा सुद्धा विरोध आहे. बागायती जमिनीतून कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारचे प्रकल्प जाऊ नये यासाठी आम्ही सगळ्या मंडळींनी काही दिवसापूर्वी उपोषण केलं. त्या ठिकाणी उपोषण सोडवण्यासाठी सगळी मान्यवर मंडळी आलेली होती, त्या सगळ्यांनी आश्वासन दिलेलं होतं उद्याच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर कुठल्याही परिस्थितीत हा प्रकल्प आपण त्या ठिकाणी पूर्णपणे रद्द केला पाहिजे यासाठी सुद्धा आम्ही सगळी मंडळी आपल्याला नम्रपणे त्या ठिकाणी निवेदित करत आहोत. महत्वाचा प्रश्न असा आहे की आमचा सगळा दुष्काळ अवर्षण प्रवण असणारा भाग की ज्या भागाचं उत्पन्न खऱ्या अर्थाने दुधावरती आहे, कांद्यावरती आहे, सोयाबीनवरती आहे आणि गेल्या काही वर्षापासून याच्यापासून आम्हाला कुठल्याही प्रकारचं उत्पन्न मिळत नाही. ज्या राजुरी गावामध्ये आपण आलेलो आहोत तिथं दररोज पन्नास हजार लिटर किटली कलेक्शन दुधाचं त्या ठिकाणी होत आहे आणि देशातील सर्वोत्कृष्ट दूध संस्था म्हणून आमच्या गणेश दूध संस्था त्या ठिकाणी गौरव झाला. आजची परिस्थिती आमची अशी आहे की ज्या वेळेला आदरणीय पवार साहेब देशाचे कृषी मंत्री होते, सदतीस रुपयांनी आम्हाला दुधाला दर मिळत होता आणि दुधाचा उत्पन्नाचा खर्च आमचा चौदा ते सतरा रुपये होता. आज आम्हाला सत्तावीस रुपये मिळतात आणि दुधाच्या उत्पन्नाचा खर्च लिटर मागे चोवीस ते पंचवीस रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे आज जर आमच्या शेतकऱ्याला ऐंशी हजार रुपये ऐंशी हजार रुपये महिन्याचा पगार आला तर त्यातले केवळ दहा हजार रुपये त्याच्या खिशामध्ये मिळत आहेत. उद्याच्या काळामध्ये महाविकास आघाडीने अशा प्रकारचा धोरणात्मक निर्णय घेतला पाहिजे की जसे कांदा आणि सोयाबीनचे दर वाढले पाहिजे, त्यांच्या दरामध्ये स्थिरता आली पाहिजे, त्याला हमीभाव मिळाला पाहिजे, तसा दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलासा मिळाला पाहिजे. यासाठी सुद्धा उद्याच्या काळामध्ये आपण प्रयत्न करावे. आणखी ज्या प्रश्नाने आम्ही सगळेजण कायम झगडत आहोत म्हणजे बिबट्याचा प्रश्न, सातत्याने ज्याप्रमाणे गावागावामध्ये कुत्री फिरत असतात तशा पद्धतीने बिबट्या पूर्व भागामध्ये फिरतायत. सातत्याने आमच्या सगळ्या लोकांच्या अर्थकारणावरती त्याचा सुद्धा आणि सामाजिक जीवनावर मोठा परिणाम झालेला आहे. त्या बाबतीत सुद्धा आपल्याला संसदेमध्ये आवाज उठवून काहीतरी धोरणात्मक निर्णय त्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला घ्यावा लागेल. या प्रकारची विनंती मी आज या सभेच्या निमित्ताने आपणास करतो. महत्वाची गोष्ट जी आहे की या तालुक्यामध्ये जेमाती सारखा प्रकल्प असल्यामुळे इंडस्ट्री होत नाही, तरुणांच्या हाताला रोजगार मिळत नाही. उद्याच्या काळामध्ये आमच्याकडे शेतमाल मोठ्या प्रमाणात विकतंय, दूध मोठ्या प्रमाणात आमच्याकडे आहे, तर फूड प्रोसेसिंग असेल किंवा मिल्क प्रोसेसिंग असेल या प्रकारच्या व्यवसायांना चालना देण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करावे आणि आमच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये त्यांचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी आपण प्रयत्न करावा, अशा प्रकारची विनंती आपणास करतो. समोर उपस्थित सगळ्या बंधू भगिनींना विनंती आहे, समोर उपस्थित सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय सत्यशील दादा शेरकरांसारखा एक उमेदवार आपल्याला दिला आहे की ज्यांनी दहा बारा वर्षापासून आपल्या प्रशासकीय कौशल्याने विघ्नहर सहकारी साखर कारखाना या देशामध्ये सर्वोत्तम स्तरापर्यंत पोहोचलेला आहे. त्यांच्या प्रशासकीय कौशल्याचा अनुभव आपण सगळ्यांनी घेतलेला आहे. उद्याच्या काळामध्ये आपल्या जुन्नर तालुक्याचं नेतृत्व आमदार म्हणून ते करत असताना या तालुक्याला सर्वांगीण विकास करण्यासाठी ते निश्चितपणे कटिबद्ध राहतील. त्यासाठी आपल्या राजुरी वेल्हे जिल्हा परिषद गटाने आणि उपस्थित सगळ्या बंधू भगिनींनी त्यांना अधिक मताधिक्य द्यावं आणि त्यांना विजयी करावं अशा प्रकारची विनंती मी आपणास करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.